Wardha कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काँग्रेसचे आमदार रणजित कांबळे व सहकार गटाचे माजी आमदार सुरेश देशमुख यांच्या गटाने एक हाती सत्ता मिळवली आहे. पूर्ण 18 संचालक निवडून आले. भाजपचा वर्धा बाजार समितीत दारुण पराभव झाला आहे. भाजपकडून या निवडणुकीकरिता मोठी बांधणी करण्यात आली होती, मात्र मतदारांनी आमदार कांबळे यांच्या गटाला कौल दिला आहे. दरम्यान हा जनतेचा कौल असल्याची प्रतिक्रिया काँग्रेस आमदार रणजित कांबळे यांनी व्यक्त केली.
जनतेचा कौल आहे आणि दोन्ही देवली असो, वर्धा असो, दोन्ही ठिकाणी 18चे म्हणजे इकडे एक रिझल्ट निघायचंच आहे. 17 आले कन्फर्म, देवलीमध्ये 18चे 18 आलेले आहे. मला असं वाटते जे शेतकरी आहे, जे ग्रामपंचायतचे सदस्य आहे, ते सगळ्यांनी आपलं जे काही बोलायचं आहे मतदानच्या मार्फत त्यांनी आपलं मत या मत समोर ठेवलेलं आहे. शेतकरीचे प्रतिनिधी सोसायटीचे सदस्य राहते आणि जनतेचे प्रतिनिधी हे ग्रामपंचायतांच्या माध्यमातून आपण प्रतिनिधित्व करतो. जेव्हा सगळे शेतकरी असो किंवा ग्रामपंचायत यांनी आपलं जे मत आहे त्यांनी दिलेलं आहे, निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये यांचं आपल्याला बाकीच्या इलेक्शनमध्ये पण रिझल्ट तसंच दिसणार.
अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.